शुभ सकाळ मित्रांनो, मी Nikhil Pujare आणि माझी गाडी तुमच्यासोबत. माझा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे. त्यामध्ये मला आज अ, अष्टविनायकची बुकिंग मिळाली आहे. तीन दिवसाची ट्रिप आहे. त्याच्यामध्ये कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार त्यांना मी पूर्ण सर्व्हिस देणार आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनाने आपण आज आपल्या ट्रिपची सुरुवात करूयात. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला तर मग आज आपला पिकअप चेंबूरवरून आहे. मी निघालो आहे आता चेंबूरला पिकअप करण्यासाठी. आपले कस्टमर आहेत ते चेंबूरवरनं त्यांना पिकअप करायचे आर सी एफ कॉलनीमधून. मी आता पोचलो आहे कस्टमर लोकेशनकडे. सहा वाजले आहेत आता. मला सहाचा टायमिंग दिला होता. तुम्हाला सुद्धा जर अष्टविनायक यात्रा करायची असेल तर मी स्क्रीनवरती जो नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. फायन फायनली मी आता कस्टमरला पिकअप केलं आहे आणि आम्ही निघालो आहोत. गणपती बाप्पा मोरया. अष्टविनायकमधील पहिला गणपती महडचा वरद विनायक. वरद विनायकाच्या दर्शनासाठी आपण निघालो आहोत. तुम्ही एक्सप्रेस वेने सुद्धा जाऊ शकता किंवा मुंबई पुणा ओल्ड हायवेने सुद्धा जाऊ शकता. पहिला टोल लागला शेडुंगचा फिफ्टी थ्री रुपीज. अठराशे पंचवीस साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव बिवळकर यांनी येथे देऊळ बांधले व महड गाव गावही वसवले. पण आता आपण C N G top up करून घेऊयात. ही आपल्या सरांची फॅमिली आहे. महडच्या वरदविनायक देवळाच्या चारही बाजूस चार हत्तींच्या मूर्ती आहेत. तसेच या देवळाला पंचवीस फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा देखील आहे. महडच्या वरदविनायक मंदिराच्या क्षेत्रामध्ये आपण आलो आहोत. आता गाडी पार्क करून घेऊ. पार्किंग फीस पन्नास रुपये आहे इथे फोर व्हीलरसाठी. सकाळी सकाळी गणपती बाप्पांचे दर्शन झाले, मन एकदम प्रसन्न होऊन गेले. दिवसाची सुरुवात गणपती बाप्पांच्या दर्शनाने झाली की खूप दिवस सुंदर जातो. गणपती बाप्पांचे दर्शन झाले. गणपतीच्या मंदिराच्या पाठीमागे दत्तांचं सुद्धा मंदिर आहे. तिथेही आपण आता दर्शनासाठी जात आहोत. अशा प्रकारे अष्टविनायक क्षेत्र महड श्री वरदविनायक बाप्पांचे दर्शन आपले झाले आहे. आता आपण अष्टविनायकापैकी ती दुसऱ्या गणपतीला चाललो आहोत, पालीचा बल्लाळेश्वर. महडच्या वरदविनायक मंदिरापासून पाली बल्लाळेश्वर हे मंदिर फक्त अडतीस किलोमीटर अंतरावरती स्थापित आहे. बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. अष्टविनायकातला हा एकच असा गणपती आहे की जो भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता.
या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावरती पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एका तलावाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरतात. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यापासून बनवले आहेत. हे गावातले रस्ते असल्यामुळे खूप इथे ट्रॅफिक होते. आपण फायनली पोहोचलो आहे पालीच्या बल्लाळेश्वरला. मी आता गाडी पार्क करून घेतो. मंदिराच्या समोरच मी पार्किंग केली गाडी. पार्किंग चार्जेस पन्नास रुपये होते इथे. चला आपण जाऊ आता गणपतीच्या दर्शनाला. श्री बल्लाळेश्वर देवस्थान पालीतर्फे गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. गणपती बाप्पाचे आपण आता दर्शन घेऊन थोडा नाश्ता करणार आहोत. आता आम्ही निघालो आहोत भीमाशंकरला. कस्टमरला रिक्वायरमेंट होती की मला भीमाशंकरला सुद्धा दर्शनासाठी जायचं आहे. त्यानुसार हा तीन दिवसाचा कार्यक्रम आपण आखून दिला होता. भीमाशंकरला जाण्यासाठी इथून पाच तासाचं अंतर आहे. पाली बल्लाळेश्वर ते भीमाशंकर दोनशे किलोमीटरचं डिस्टन्स आहे. आपण आता निघालो आहोत. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. या ज्योतिर्लिंगमधून पश्चिमी महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. पुणे एक्सप्रेसवेच्या टोल नाक्यावरती आलो आहोत. हा एकशे साठ रुपयाचा टोल आहे. आपल्याला पूर्ण यू टर्न घेऊन जायचं आहे पुण्याच्या दिशेने. मला इथे ट्रॅफिक हवालदाराने हात दाखवला. मला विचारत होते की किती सीट्स आहेत. फक्त सहा सीट असल्या कारणाने आपल्याला काय त्यांनी फाईन वगैरे मारला नाही. आपण गेलो पुढे निघून. असा हा पूर्ण यू टर्न मारावा लागतो पालीवरून जर आपण येत असेल तर. आज आपला पहिला दिवस. महडचा वरद विनायक आणि पालीचा बल्लाळेश्वर हे दोन गणपती झाल्यानंतर आपण भीमाशंकरला जात आहोत. हा पहिला दिवस आहे. अजून दोन दिवस आहेत. पुढे कोणते कोणते गणपती आपल्याला करायचे आहेत हे आपण तुम्हाला सांगत राहू. तुम्ही पाहत राहा.
फायनली आपण एक्सप्रेसवेला कनेक्ट झालो. चला तर आपण भीमाशंकरची थोडीशी माहिती जाणून घेऊयात. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले गेले आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली अरण्याची अभयारण्य म्हणून घोषणा झाली. जंगलात रानडुक्कर, सांबर, भेकर, रानमांजर, रानससा, उदमांजर, बिबट्या असे विविध प्रकारचे प्राणी आणि अनेक पक्षी आढळतात. येथील सर्वात वैशिष्ट्यपूर्ण प्राणी म्हणजे शेकरू, म्हणजे उडणारी खार. एक्सप्रेसवेचा हा कामशेत बोगदा आपण आता पार करत आहोत. भीमाशंकर हे खूप सुंदर ठिकाण आहे. भीमाशंकर येथील भीमा नदीचा उगम पाहणे खरोखरच एक अविस्मरणीय आनंद आहे. अशा प्रकारे आपण सी एन जी पंपला पोहोचलो आहोत. C N G top up करून घेऊ, थोडं फ्रेश होऊ आणि पुढचा प्रवास करूयात. जास्त गर्दी पण नव्हती, फक्त तीन ते चार गाड्या होत्या पुढे. सी एन जी भरून झाला आहे आणि आपण आता निघालो इकडनं. आपली माहिती पुढे चालू ठेवूयात आपण. भीमाशंकरमध्ये जे शेकरू आढळतात ना, ते तांबूस रंगाचे आहेत आणि ते फक्त त्याच जंगलात आढळतात. अतिशय घनदाट जंगल व तीर्थक्षेत्रामुळे हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ बनले आहे. गुप्त भीमाशंकर, कोकणकडा, सीताराम बाबा आश्रम, नागफणी असे इतर प्रेक्षणीय स्थळे सुद्धा आहेत. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. काही ठिकाणी पडतोय पाऊस, काही ठिकाणी पाऊस नाही आहे. आता आपण परत एकदा नाश्ता करून घेऊ, कारण तर जेवणासाठी भूक लागली नाही आहे. थोडा नॉर्मल हलका नाश्ता करून घेऊयात. नाश्ता करून निघालोय आम्ही आता. जेवढं फास्ट होईल तेवढं आपल्याला खूप बरं होणार आहे, कारण आपल्याला ओझरला निघायचं आहे. कारण ओझरला आम्ही हॉटेल बुकिंग करून ठेवलं आहे आपल्याला राहण्यासाठी. आपण आता मंचरवरून घोडेगावच्या दिशेने चाललो आहोत. घोडेगावला मी C N G top up करून घेणार आहे. घोडेगाव दहा किलोमीटरवरती आहे. इथे पण आपलं नशीब चांगलं उजळलं. दोनच गाड्या होत्या सी एन जी भरण्यासाठी. सी एन जी भरून झाला, आम्ही आता पुढे चाललो आहे भीमाशंकरच्या दिशेने. फक्त इथून चाळीस किलोमीटर अंतर आहे भीमाशंकर. जसं जसं आपण वरती जात होतो तसं तसं धुकं वाढत होतं. खूप धुकं होतं आणि वातावरण पण खूप थंड होतं. जेवढ्या गाड्या वरती जात आहेत ना, तेवढ्याच गाड्या परत रिटर्नला सुद्धा येत आहेत. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे भीमाशंकरला.
तुफान गर्दी असणार आहे. ज्याप्रमाणे गाड्यां गाड्या बघतोय आपण त्याप्रमाणे आपण मंदिरापासून सहा किलोमीटरच्या अंतरावर आहेत. एवढ्या गाड्या आहेत, गाडी चालत नव्हती. मग फायनली मी एका साईडला लावून घेतली गाडी. बघा, अशी गाडी लावली आहे मी पार्किंगला. कस्टमर गेले दर्शनासाठी, कारण तिथून खालतून बस मिळतात ना मंदिरापर्यंत जाण्यासाठी. पण बॅड लक, एवढी गर्दी होती, कस्टमरला दर्शनसुद्धा घेता आलं नाही. तसेच आम्ही युटर्न मारून लगेच निघालो ओझरच्या दिशेने, कारण आमचा ओझरला स्टे होता. तिथे मी हॉटेल बुकिंग करून ठेवलं होतं. अशा प्रकारे आपला पहिला दिवस संपन्न झाला. सर्व खूप थकले आहेत. डे टू बघायला विसरू नका, प्रवास अजून खूप आहे. गुड नाईट मित्रांनो. मित्रांनो, तुम्हालाही ट्रिप करायची असेल तर आत्ताच बुक करा.